पाडावी लागते, त्यामुळे ते असं बोलत असतील. परंतु आपण पाहिलं असेल, मुंबईमधल्या भटक्या कुत्र्यांचा किंवा शहरांमधल्या ग्रामीण भागातल्या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था त्या तिथल्या ज्या नगरपालिका महानगरपालिका आहेत त्यांना आपण ते भटक्या कुत्र्यांचं त्यांना पकडायचं आणि त्यांचा बंदोबस्त करायचा या प्रकारची मोहीम प्रत्येक शहरात राबवलेली आहे. आणि बिबट्यांच्या बाबतीत आता प्रत्येक जिल्हानिहाय किती पिंजरे लावले आणि किती पिंजऱ्यात बिबटे पकडले आणि त्यांना जंगलात आदिवासात नेऊन सोडलं याची सुद्धा माहिती कालच विधानसभेमध्ये माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी दिलेली आहे. सरकार दोन्ही बाबतीत संवेदनशील आहे, कारण भटक्या कुत्र्यांपासून लोकांना, मानवांना, लहान मुलांना वगैरे होणारा त्रास याचाही बंदोबस्त निश्चितपणाने शासनानं करायला सुरुवात केलेली आहे. आणि बिबट्यांना, कारण कसं आहे, बिबट्यांना पकडावं लागते किंवा त्यांना बेशुद्ध करावं लागते. बिबट्यांना आपल्याला थेट त्यांना मारता येत नाही किंवा जखमी करता येत नाही आणि म्हणून त्या सगळ्या नियमाचं, वन्यजीवांच्या नियमांचं, बाकी सगळ्या गोष्टींचं पालन करून त्यांना पिंजऱ्यातच पकडणं आणि पिंजऱ्यात पकडून त्यांना त्यांच्या आदिवासामध्ये नेऊन सोडणं ही मोहीम जिल्हानिहाय वन विभागानं मोठ्या प्रमाणात हातात घेतलेली आहे.
हिवाळी अधिवेशनासाठी प्रथमतःच उद्धव ठाकरे आज नागपुरात येत आहेत.
नाही, त्यांनी पूर्ण अधिवेशनात खरं वास्तविक पाहिलं तर आलं पाहिजे. ते राज्याचे काही काळ मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि उबाठा पक्षाचे ते राज्याचे प्रमुख आहेत. त्यांनी खरं वास्तविक पाहता अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आलं पाहिजे. त्यांच्या विधिमंडळ सदस्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यांच्या विधिमंडळ सदस्यांनी कामकाजात कसा भाग घ्यावा, कुठले प्रश्न कसे उपस्थित करावेत, रोजच्या रोज या बाबतीतलं मार्गदर्शन पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी केलं पाहिजे. पण आपण पाहिलं अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा ते अल्पकाळ सभागृहात थांबायचे आणि आता तर ते माजी मुख्यमंत्री आहेत, पण तरी सुद्धा संसदीय कामकाज प्रणालीनुसार अधिवेशन हे इतकं महत्त्वाचं आयुध आहे की एकन एक मिनिट या अधिवेशनातला हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तिथं सहभाग घेणं, तिथं प्रश्न मांडणं, सरकारकडनं प्रश्न सोडवून घेणं ही खरी महत्त्वाची जबाबदारी असते. पण दुर्दैवानं आपण पाहिलं सत्तेतनं बाहेर गेल्यानंतर सुद्धा माननीय उद्धव ठाकरे साहेब काय फार उत्साहानं कधी सभागृहातल्या कामकाजात सहभागी झालेला आपण पाहिलं नाही. तर शेवटी हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांची काम करण्याची पद्धत आहे, आपण यावर काय जास्त बोलणार.
मुख्यमंत्री रिलीफ फंडातनं जितकी रक्कम जमा होते त्या तुलनेत अवघे काही टक्के रक्कम ही खरं तर देण्यात आलेली आहे. त्यावरनं शेतकऱ्यांना किती मदत करण्यात आली हा प्रश्न उपस्थित खरं तर करताना पाहायला मिळत आहे. एक अब्जावधीची रक्कम मुख्यमंत्री रिलीफ फंडात आहे, मात्र त्यातून पंच्याहत्तर हजार रुपये हेच अ, खर्चण्यात आल्याचं अ, नाही,
पंच्याहत्तर हजार कोटी असतील.
नाही, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर
फक्त पंच्याहत्तर हजार. आरटीआय मधून जी माहिती एका
फक्त पंच्याहत्तर.
आरटीआय माहिती समोर आली.
आरटीआय कार्यकर्त्यांना बाहेर काढली तर एक अब्ज मुख्यमंत्री सहाय्यता निधीत आहे.
नाही, या बाबतीतली या बाबतीतली अधिकृत माहिती आपल्याला माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडूनच दिली जाईल, कारण या संपूर्ण मुख्यमंत्री रिलीफ फंड याचं नियंत्रण हे स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय करत असतात आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं कार्यालय करत असतं. त्यामुळे याची अधिकृत माहिती आपल्याला माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून मिळेल.
रोहित
सर, पुणे
ओके
पाटील म्हणालेले आहेत की शेतकऱ्यांना मदत या जादुई शब्दाच्या नावाखाली खेळवत न राहण्यापेक्षा आर्थिक मदत ही खरंच तात्काळ करणं गरजेचं आहे.
जमीन पुणे
साहेब, रोहित पाटील साहेबांना म्हणावं, रोहित पवार साहेबांना म्हणावं, कालच रोहित पाटील कालच मी माननीय मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील साहेबांशी चर्चा केली.
रोहित पाटील.
कालपर्यंत एकवीस हजार कोटींचे जी आर प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत करण्याचे निर्गमित करून ते ते पैसे त्या त्या विभागाकडे वर्ग झालेले आहेत. ही आकडेवारी ऑन रेकॉर्ड आहे आणि अगदीच रोहित पाटील साहेबांना जर त्याची माहिती हवी असेल तर त्यांनी मदत पुनर्वसन मंत्र्यांची भेट घ्यावी. ते त्यांना रिजन निहाय, जिल्हा निहाय कशा पद्धतीनं जी आर निर्गमित झाले आणि कशा पद्धतीनं पैसा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला याची आकडेवारीचं माहिती देतील.
साहेब, पाटण पाटणमधला एक प्रश्न आहे.
ओके, हा,
चिट्टेकर इथले जे नाथाची पाग ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झाले. ते म्हणतात रक्ताचे पाट वाहतील मात्र पाणी देणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली.
पाणी खरं कुणालाही अडवता येत नाही. नाथाची पाग हे माझ्या विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे. गेली चार पाच वर्ष झाली नाथाची पाग इथल्या लोकांनी एक आडमुठी भूमिका घेतल्यामुळं जे खाली गाव वसलेलं आहे तामकणी नावाचं, त्या गावाला भीषण पाणी टंचाई भासते आहे. त्यांना दुसरा तामकणी गावाला दुसरा कुठलाही स्रोत पिण्याच्या पाण्याचा नाहीये आणि म्हणून जिल्हा परिषद पाणी ग्रामीण पाणी पुरवठा विभागानं, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं, अधिक कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा यांनी जॉईंट सर्वे करून नाथाच्या पागमधलं जे सार्वजनिक जागेमधलं पाणी आहे ते दोन्हीही गावांना पुरू शकतं आहे, त्या गावालाही पुरू शकतं आणि खाली तामकण्यालाही देऊ शकतो आपण, अशा पद्धतीचा अहवाल दिलेला आहे. आम्ही त्या लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते ऐकून घेतलं नाही. मी आता अधिवेशन झाल्यानंतर दोन्ही गावांची संयुक्त बैठक अधिकाऱ्यांच्या बरोबर लावणार आहे आणि सामंजस्यानं दोन्ही गावांना पाणी देण्याची व्यवस्था शासनाकडून केली जाईल.
पालघर.